माझा पहिला मुलगा, अनेक समस्या त्याला उद्भवल्या जन्मापासून. विज्ञानाला कधी कळलं नाही त्या का उद्भवल्या. काही प्रमाणात झाल्या. एक वेळ होती की तो उठून बसायचा मांडी घालून, पण क्रमाक्रमाने तेही बिघडत गेलं, त्याला असं उठून बसता येईना. सव्वीस जानेवारी अठ्ठ्याऐंशीला जन्माला आलेला आमचा मुलगा साडेदहा वर्षाचं आयुष्य जगून जुलै अठ्ठ्याण्णवमध्ये तो या जगातून गेला. Maharashtra शासनाने माझ्यावर जबाबदारीच सोपवली संपूर्ण राज्यातल्या अशा प्रकारच्या मुलांची काळजी घेता येणारं खातं. असं निस्वार्थ काम करणाऱ्या एक महिला त्या महिन्याचा त्यांचा चेक घ्यायला कार्यालयात आल्या तर कार्यालयातले कर्मचारी अधिकारी एकमेकाकडे बघत फिदी फिदी हसत, ए त्या वेड्या मुलांची बाई आली रे, हे वाक्य. नंतर तर मी व्यवस्थाही केली की आता चेक घ्यायला संबंधित स्वयंसंस्थेनी संस्थेनी कार्यालयात नाही यायचं, तुम्ही नेऊन चेक पोचता करायचा. मला शासनाच्या सुद्धा या पदस्थापना आणि त्यामागच्या संवेदनशीलतेने केवढी मोठी दिली संधी वैयक्तिक वेदनेचं रूपांतर विधायक कृतीमध्ये करण्याची. साधारण ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ते ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव यातल्या अडीच महिन्यांच्या कालावधीत माझ्या अशा वेगवेगळ्या तीन चार बदल्या होऊन अंतिमतः पदस्थापना मिळाली संपूर्ण Maharashtra राज्याच्या महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन संचलनालय, वाटायला नाव थोडं लांबलचक वाटतं, संचलनालय ला मराठी शब्द डायरेक्टोरेट, पण माझ्याकडे संपूर्ण Maharashtra च्या या एका खात्याचा माझ्याकडे अधिकार सो कार्यभार सोपवण्यात आला, महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन.
अर्थात अडीच महिन्यांच्या कालावधीत झालेल्या ह्या कुठल्याच बदल्यांबद्दल व्यक्ती आणि अधिकारी म्हणून माझी यत्किंचितही काहीही तक्रार नाही. एकतर बदली हा शासकीय अधिकाऱ्याच्या जीवनाचा अविभाज्य भाग असतो. मुळामध्ये प्रशासनात येण्यासाठी स्पर्धा परीक्षांची तयारी करत असला तर तेव्हापासूनच माणसाची तयारी पाहिजेच की बदली होणारच आहे सरासरी दोन किंवा तीन वर्षांनी. तुम्ही you cannot have the cake and eat it too. दुर्दैवाने अनेक अधिकारी असे वागतात की त्यांना नको असतात बदल्या एकाच जागी अनेक वर्ष. आणि बदल्यांच्या मागचा जो काही दृष्टिकोन ब्रिटिश काळापासून आलेला आजपर्यंत चालत आलेला की जर एकाच जागी अधिकारी वर्षानुवर्ष काम करत राहिला तर तिथे त्याचे गुंतलेले हितसंबंध तयार होऊ शकतात आणि मग त्यातून स्वार्थ, भ्रष्टाचार, अकार्यक्षमता, वशिलेबाजी हे सगळे रोग बळावू शकतात. मानवी जीवनच अशी गोष्ट आहे की प्रत्येक गोष्टीचे किमान दोन अर्थ होऊ शकतात आणि ते एकाच वेळी परस्पर विरुद्ध आणि तरी ते एकाच वेळी खरे पण असू शकतात. तेव्हा बदलीच्या मागे जो दृष्टिकोन आहे त्यातला एकाच जागी वर्षानुवर्ष काम करण्याचे तोटे पण याच मुद्द्याचा असू शकतो, तो म्हणजे एकाच जागी वर्षानुवर्ष काम करून जो समृद्ध अनुभव तयार होतो आणि पुढे तो अनुभव कामाला लावता येतो, म्हणजेच संबंध अंतिमतः जाऊन <coughs> जाऊन भिडतो शील, चारित्र्य, त्या पदावर असणाऱ्याचं चारित्र्य. शिवाय समजा काम करताना कधी काही संघर्ष उद्भवले जे अपरिहार्य आहेत, ते सुद्धा मानवी जीवनाचा आणि शासनातल्या कामाचा अविभाज्य घटक आहेत. संघर्ष नाही, मतभेद नाहीत, चकमकी, भांडणं, खटके, दुरावे नाहीत, असं मानवी जीवनाचं क्षेत्रच नाही. तेव्हा असं कुठलं करिअर पण नाही. तेव्हा असं काहीतरी उद्भवून झाल्या बदल्यात असं काही माणसानी नको आहे तक्रार करायला. उलट काही वेळा तर मी गमतीने म्हणत आलो की सरकारी व्यवस्थेमध्ये प्रत्येक बदली मागे बदली भत्ता असतो. त्यामागचाही दृष्टिकोन आहे की तुम्हाला जिथे आता तुमची पदस्थापना आहे तिथून सगळं सामान सुमान बांधून ते ट्रकवर टाकून आणि नव्या जागी जायचंय, सामान तुम्ही, तर याला शासन एक देत असतं बदली भत्ता. तसा तो मोठा असतो, जवळजवळ एक महिन्याचा ठरेल असा पगार किंवा काही वेळा जास्त सुद्धा, आणि त्याच्यावर टॅक्स नसतो.
तेव्हा मी गमतीने सुद्धा युवकांना म्हणत आलोय की बदलीलाही काही बिचकायचं कारण नाही आहे. तुम्ही स्वच्छ, कार्यक्षम, कणखर कारभार करताय आणि समजा राजकीय किंवा वरिष्ठांच्या काही अनिष्ट दबावांना बळी पडला नाहीत म्हणून तुमची बदली झाली तर काय प्रॉब्लेम आहे? पहिल्या बदलीनंतर घरातलं फर्निचर घ्या, दुसऱ्या फ बदलीनंतर वेगवेगळे जे इलेक्ट्रॉनिक वस्तू लागतात घरात, टी व्ही आणि म्युझिक सिस्टीम, ओव्हन सकट. तिसऱ्या बदलीच्या वेळपर्यंत तुमचं लग्न झालेलं असेल, कदाचित मुलं बाळं असतील, उद्या त्यांचे शिक्षण तर म्हणजे आता कम्प्युटर, लॅपटॉप अत्यावश्यक आहे, हे सगळे या बदली भत्त्यातून घेता येतं. कोणाला जर वाटलं की राजकीय दबावामुळे ही बदली झाली तर उलट ते बदली भत्त्यातनं मिळालेल्या पैशातून जी वस्तू घ्याल त्याची फीत कापायला त्याच पुढाऱ्याला बोलवा की तुमच्यामुळे मला हे चार पैसे नॉन टॅक्सेबल इन्कम मिळालं. काही बदली या मुद्द्यावर काही तक्रार किंवा दुःख बाळगण्याचं काही कारण नाही आहे. आणि वैयक्तिक माझ्या बाबतीत तर उलट अंतिमतः Pune मध्ये मिळालेली पदस्थापना हा शासनाने माझ्यावर व्यक्त केलेला तर फार मोठा विश्वास तर होताच, पण एक माणसाचा माणूसपणासुद्धा फार मोठा त्यामध्ये व्यक्त करून मला देण्यात आलेली ती संधीसुद्धा होती. माझा पहिला मुलगा, अनेक समस्या त्याला उद्भवल्या जन्मापासून. विज्ञानाला कधी कळलं नाही त्या का उद्भवल्या, पण जन्म होताच जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा त्याचा जन्म. उद्भवलेल्या काही प्रॉब्लेम्समुळे त्याला आधी इन्क्युबेटरमध्ये ठेवावं लागलं. मेंदूच्या पेशींवर परिणाम झाले, त्याचा त्याच्या वाढीवर विपरीत परिणाम झाला आणि त्यातून आरोग्य विज्ञानामध्ये जे खूप गंभीर आहेत, लहान मुलांना तरी अंतःकरण पिळवटून टाकणारी वेदना आहे, सेरेब्रल पाल्सी, सेप्टिसेमिया, त्या सगळ्यामधून पुढे मेंटल रिटार्डेशन. आमच्या या पहिल्या मुलाला तो जे साडेदहा वर्षाचं अल्प आयुष्य जगला, त्यामध्ये पहिल्या वर्षात सुद्धा ज्या गोष्टी लहान बाळामध्ये तयार होतात, टॉयलेट सेन्स, पालथं पडणे, दुर्दैवाने त्या झाल्या नाहीत. उलट काही प्रमाणात झाल्या. एक वेळ होती की तो उठून बसायचा मांडी घालून, पण क्रमाक्रमाने तेही बिघडत गेलं, त्याला असं उठून बसता येईना. एक वेळ अशी आहे की धरून निदान त्याला असं उभं करता यायचं, पण काहीतरी होत गेलं आणि तसं ते उभं पण राहता येईना.
पहिल्यांदा डॉक्टरने आम्हाला सांगितलं होतं की त्याच्या काही मेंदूच्या पेशींना इजा झाली आहे, तेव्हा त्याची वाढ मंद गतीने होणार. पण एक डॉक्टरांचं पहिलं आकलन होतं की काळाच्या ओघात मेंदूच्या दुसऱ्या पेशी या इजा झालेल्या पेशींचं कामकाज स्वतःकडे घेतात. तर आम्हाला डॉक्टर म्हणाले होते की तो थोडा दुःखद शब्द आहे मराठी, मतिमंद, गतिमंद, इंग्लिश शब्द आहे मेंटली रिटार्डेड. काळाच्या ओघात हे काहीसे बोचरे दुःखद शब्द टाळायला समोर आलेले शब्द आहेत लर्निंग डिसॅबिलिटीज, किंवा आता भारतामध्ये रूढ झालेला शब्द आहे दिव्यांग. पण दुर्दैवाने आमच्या मुलाच्या बाबतीत हे खरं ठरलं नाही आणि एकूण त्याची परिस्थिती दुर्दैवाने बिघडतच गेली. हा सव्वीस जानेवारी अठ्ठ्याऐंशीला जन्माला आलेला आमचा मुलगा साडेदहा वर्षाचं आयुष्य जगून जुलै अठ्ठ्याण्णवमध्ये तो या जगातून गेला. पण ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवच्या वेळेला त्याच्यातल्या सगळ्या समस्या कळणं जाणवणं चालू झालं होतं. तर पहा की Maharashtra शासनाने माझ्यावर जबाबदारीच सोपवली संपूर्ण राज्यातल्या अशा प्रकारच्या मुलांची काळजी घेता येणारं खातं. आपण नेहमी म्हणतो ती आपली एक भारतीय, त्याच्यात Maharashtra पण आला, प्रशासनाबद्दलची भावना आहे की ते कुटुंब असतं आणि प्रशासनामध्ये सुद्धा त्या त्या पदावर नेमलेला जो अधिकारी आहे त्यांनी स्वतःचं त्याचं जगणं वागणं बोलणं सुद्धा की जणू तो एका कुटुंबाचा तो प्रमुख आहे. कुटुंबाचा प्रमुख काय करतो? तो एकाच वेळी कुटुंबाच्या कल्याणाची, हिताची काळजी घेतो. ती करताना स्वतःचा स्वार्थ तर मध्ये येतच नाही, उलट पहिला प्राधान्य कायम त्या कुटुंबाच्या भलं होण्याला आहे. प्रसंगी आपल्या वैयक्तिक आवडीनिवडींचा सुद्धा बळी द्यावा लागला तर. आणि ती जबाबदारी पेलत असतानाच जिथे आवश्यकता आहे तिथे मग शिस्त, संस्कार आणि मुलाबाळांच्या वाढीसाठी अपरिहार्य असेल तर कठोरता, हे कुटुंब प्रमुखाचं काम आहे. मॅनेजमेंट सायन्समध्ये सुद्धा पार पीटर ड्रकरपासून ते आत्ताच्या वर्तमान काळातल्या जागतिक पाश्चात्य मॅनेजमेंट सायन्सनी सुद्धा हे तऱ्हातऱ्हांचे थिअरीज सांगितले आहेत. पण त्या सगळ्यांचा विचार आणि अभ्यास करताना मला जाणवतं की ही भारताची आणि त्यातली प्रशासनाला लागू पडणारी प्रशासन हे माझं कुटुंब आहे, ही थिअरी.
ही फार मोलाची आहे. आणि Maharashtra शासनातले त्यावेळचे वरिष्ठ किंवा निर्णय घेणारे सुद्धा, जे सरकार ही व्यवस्था ते अंतिमतः काही व्यक्तींपर्यंत येतं, या सगळ्यांनी जणू हे विचारात घेऊन की अविनाशलाच असा एक मुलगा आहे तर Maharashtra चं हे खातंच त्याच्याकडे सोपू. माझं मन भरून येतं. हा शासन नावाच्या व्यवस्थेने माझ्यावर व्यक्त केलेला विश्वास, मला कामाची दिलेली फार मोठी संधी आणि Maharashtra राज्याच्या या महिला बालकल्याण अपंग पुनर्वसन संचालनालयचं मुख्यालय पुण्यातच होतं. तिथे सुद्धा या शासन नावाच्या व्यवस्थेने व्यक्त केलेला मोठा विश्वास की अधिकाऱ्यांना त्यांच्या होम डिस्ट्रिक्टमध्ये पदस्थापना दिली जात नाही. त्यामागची भूमिका आहे की तिथे त्याच्या आधीपासूनच्या खूप ओळखीपाळखी आहेत आणि कळत असो किंवा न कळत असो त्यातून त्याच्या निर्णय प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो. पुन्हा कळत असो किंवा न कळत असो त्याच्यावर भले बुरे थेट किंवा अप्रत्यक्ष दबावसुद्धा येऊ शकतात स्थानिक ओळखींच्या पायी. तर प्रशासनाकडे एक सगळ्याच्या वर उठणारी अलिप्तता पाहिजे आणि त्यामध्ये कायद्यासमोर सर्वसमानी दृष्टी. तर जर होम डिस्ट्रिक्टमध्येच दिली पदस्थापना तर या दृष्टीला बाधा येऊ शकते असा मूळचा दृष्टिकोन आहे. तरी शासनाने मला प्रशिक्षण काळात सुद्धा Pune दिलं की कर पी एच डी पूर्ण. आणि पुढे या वेगवेगळ्या ज्या काही तत्कालीन परिस्थितीमुळे झालेल्या बदल्यांनंतर माझी घरातली सुद्धा स्थिती लक्षात घेऊन काय दिली माझ्यावर जबाबदारी, तर संपूर्ण राज्याच्या महिला बालकल्याण आणि अपंग अपंग पुनर्वसन संचालनालयाचा राज्याचा प्रमुख, सर्व राज्याचा तो विभाग माझ्याकडे सोपवण्यात आला. तसा पुण्यामध्ये रुजू झाल्यापासूनच्या काही दिवसांनी मला Pune जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणूनही नियुक्त करण्यात आलं आणि तिथपासूनच्या थोड्या दिवसांनी शासकीय शिस्तीनुसार एखाद्या अधिकाऱ्याकडे जेव्हा अतिरिक्त कार्यभार, ॲडिशनल चार्ज असतो, तर शासनाने आधी पुण्यामध्ये मी रुजू झालो महिला बालकल्याण अपंग पुनर्वसन संचालनालयाचा संचालक म्हणून. नंतरच्या काळाच्या ओघात ते पदाला वर करण्यात आणून आता त्याला आयुक्त म्हटलं जातं, पण मी आधी त्या पदावर रुजू झालो आणि मग पुण्यात मला अतिरिक्त जिल्हाधिकारी Pune, पण शासनाने निर्णय घेतला की अतिरिक्त जिल्हाधिकारी Pune हे तुमचं मुख्य पद आणि संचालक महिला बाल कल्याण अपंग पुनर्वसन हा तुमच्याकडचा अतिरिक्त कार्यभार. म्हणजे दहा वर्षाच्या माझ्या सेवेमध्ये ही आणखी दुसऱ्यांदा वेळ आली की शासनाने माझ्यावर अतिरिक्त कार्यभार सोपवला. याचा सुद्धा मला आनंद आहे.
मी असं मानतो की अशी सोपवण्याचा अर्थ आहे की शासन माझ्या क्षमतांवर सुद्धा विश्वास व्यक्त करतंय की हा हे दोन्ही कार्यभार <coughs> समर्थपणे सांभाळू शकेल. मला शासनाच्या सुद्धा या पदस्थापना आणि त्यामागच्या संवेदनशीलतेने केवढी मोठी दिली संधी वैयक्तिक वेदनेचं रूपांतर विधायक कृतीमध्ये करण्याची, की असा एक मुलगा मलाच असल्यामुळे त्याचं दुःख समजून संपूर्ण राज्यामधल्या अशी मुलं, त्यांच्याकरता काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्था आणि त्यांच्या पाठीशी उभी राहणारी ही शासन नावाची व्यवस्था, माझ्या मनामध्ये मला ही पदस्थापना देण्याबद्दलची सुद्धा माझ्या मनात कृतज्ञता आहे. Pune मध्ये रुजू झाल्यावर काम सुरू करतानाच्या पद्धतीमध्ये अर्थातच पहिल्यांदा बरोबर म्हणजे सरकारी भाषेत बोलायचं तर हाताखाली काम करणारे अधिकारी, विभागांचे प्रमुख, त्यांच्याबरोबरची माझी बैठक की हे राज्याच्या पातळीचे, या खात्याचा प्रत्येक जिल्ह्याला एक अधिकारी असतो, त्याचं नाव आहे महिला बालकल्याण अधिकारी, आणि त्याच्याद्वारा महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन या बाबतीत ज्या शासनाच्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी होते. काही ठिकाणी ती योजना थेट शासनच अंमलबजावणी करतं, पण या खात्याच्या बाबतीत विशेषतः या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांच्या द्वारा ते कामही केलं जातं. म्हणजे शासन त्या संस्थांना अनुदान निधी सुद्धा देत असतं. हा सुद्धा काळ आहे. मला त्या गोष्टीचा विशेष आनंद आहे, अभिमान आहे म्हणा. मला वाटतं की Maharashtra ची देशातली भूमिका सुद्धा तीच आहेच आणि असायलाच पाहिजे. ते म्हणजे वेगवेगळ्या विषयांना नेतृत्व देणे, पुढाकार घेणे, वेगळ्या योजना, त्यामागची कल्पकता, प्रतिभा आणि Maharashtra ने असं करून दाखवणे की देशासमोरच्या प्रश्नांची उत्तरं Maharashtra आपल्या स्वतंत्र बुद्धीतून मांडतो आणि देश आणि उरलेली राज्यसुद्धा म्हणतात की समोर एखादा प्रश्न आला तर अरे यावर Maharashtra ने काय केलं ते पहा रे. मला या गोष्टीचा आहे आनंद. ते म्हणजे महिला धोरण आणणारं राज्य Maharashtra पहिले, त्यानुसार महिला आयोग स्थापन करणारं राज्य Maharashtra पहिले, त्यानुसार अर्थसंकल्पामध्ये थेट महिलांच्या विकासाला दिलेला निधी म्हणजे आता ज्याला जेंडर बजेटिंग हे नाव आहे ते करणारं Maharashtra पहिलं राज्य आहे. आणि त्यानुसार जिल्हा परिषदांमध्ये सुद्धा या महिला बालकल्याण समित्या की जशी स्थायी समिती असते, बांधकाम समिती असते, तशी ही या विषयाला वाहिलेली. एवढंच नाही, त्या विषयाला महत्त्व किती दिलेलं ते म्हणजे जिल्हा परिषदेच्या रचनेमध्ये डेप्युटी सी ओ म्हणजे वर्ग एक क्लास वनचा अधिकारी याला जिल्ह्याच्या पातळीला हे महिला बाल कल्याण खातं त्याच्याकडे आणि त्या समितीचं प्रशासकीय कारभार त्यांनी चालवायचं. माझं मत आहे की ही प्रशासकीय व्यवस्थेमागे फार विशेष बुद्धिमत्ता आहे त्यामागे. आधी हे संपूर्ण खातं समाज कल्याण विभागात येत होतं. पुढे जेव्हा एकूण दिसून आलं की फार मोठा होतोय तो एकच विभाग प्रशासकीयदृष्ट्या हाताळायला, म्हणून त्यातून महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन हे वेगळं काढून त्याचं संचलनालय वेगळं करण्यात आलं. चौदा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवचा एक जी आर आहे शासनाचा. मी माझ्या सहज अधिकाऱ्यांशी त्या संदर्भात बोलत होतो की हा विभाग वेगळा का केला, तर मला मिळालेलं पहिलं उत्तर आहे की एकत्र होतं समाज कल्याण खातं तेव्हा महिला बालकल्याण किंवा अपंग पुनर्वसन या विभागांमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना पदोन्नतीच्या संधी कमी होत्या. हे मला मिळालेलं पहिलं उत्तर आहे. काय उत्तर? की हे खातं वेगळं का काढलं? पदोन्नतीच्या संधी. खूप वेळा मला आदरपूर्वक जे वाटतं म्हणावंसं वाटतं की शासन ही जी व्यवस्था आहे, कारभार चालवणे आणि लोककल्याण ही त्याची मुख्य दृष्टी, ती बाजूला पडून ती जणू त्या व्यवस्थेत काम करणाऱ्यांची रोजगार हमी योजना बनते. आणि काम करता करता विसरायला होतं की अरे ते आपले पद आणि त्याच्यासोबत असलेले पगार हे काही हेतूसाठी आहेत, ते पद आणि पगार हेच अंतिम उद्दिष्ट नाहीये. विसरायला होतं समाज कल्याण, त्यातलं महिला बालकल्याण, लहान मुलांचं आणि अपंग पुनर्वसन. पण खातं वेगळं का काढलं? तर मला दिलं जाणारं बैठकीतलं पहिलं उत्तर की नाही नाही ते एकत्र होतं तेव्हा या विभागांमधल्या अधिकाऱ्यांना पदोन्नतीच्या संधी कमी होते. म्हणजे तुमच्या पदोन्नतीसाठी आहे हे खातं. संवेदनशीलता त्यातली अनेकदा त्याची जाणीव करून द्यावी लागते. मला काम सुरू केल्यावर लक्षातही आलं आणि माझ्याच मुलाच्या स्थितीमुळे या क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या विविध संस्था, व्यक्ती आणि त्या अतिशय निस्वार्थपणे काम करणाऱ्या, तर समाजातून त्यांच्याकडून सुद्धा जो फीडबॅक येत होता कानावर, तसा तो प्रथमदर्शनी काही बरा नव्हता.
एक शासन ही व्यवस्था तुम्हाला तुमचं आपापलं काम चालवायला अनुदानं देते, निधी. पण एक नकळत त्यातून शासनात काम करणाऱ्यांचा दृष्टिकोन व्यक्त होणं चालू होतं की पैसे आम्ही देतोय, तू अरे काय तुझ्या खिशातले देतोयस का ते? शासन देतंय म्हणजे कोणाचे आहेत ते पैसे? हे काही भावनिक वाक्य नाही की ते लोक नावाच्या we the people संविधानातलं त्यांचेच आहेत. पण मग काहीसं शासन आणि या स्वयंसेवी संस्था यांचं नातं की जणू शासन म्हणजे आम्ही पैसे देणारे, कृपा करणारे, मेहरबानी करणारे, तुम्ही स्वयंसेवी संस्था म्हणजे की त्या मेहरबानीसाठी जणू हात पसरून. जे खातं अपंग पुनर्वसनाचं काम करतंय त्यातल्याच काही माणसांच्या त्यावेळच्या कॉमेंट्स होत्या ज्या माझ्या कानावर आल्या. स्वयंसेवी संस्थांना जो निधी दिला जायचा महिन्याच्या महिन्याला चेक, तर आता तो घ्यायला त्या संबंधित स्वयंसेवी संस्थेचे कार्यकर्ते पदाधिकारी मग कार्यालयात यायचे. तर माझ्या कानावर सुद्धा पडलं की असं निस्वार्थ काम करणाऱ्या एक महिला त्या महिन्याचा त्यांचा चेक घ्यायला कार्यालयात आल्या तर कार्यालयातले कर्मचारी अधिकारी एकमेकाकडे बघत फिदी फिदी हसत, ए त्या वेड्या मुलांची बाई आली रे, हे वाक्य. काय वाक्य? ए त्या वेड्या मुलांची आई आली रे. ही काम करणाऱ्यांची संवेदनशीलता ती लक्षात आल्यावर अर्थात मी माझ्या खात्याचं प्रशिक्षण, सेन्सिटायझेशन असा एक स्टायलिश जार्गन म्हणतात त्याला, फुकटचा मोठा शब्द. खरा ती संवेदनशीलता हा शासन व्यवस्थेचा मूळ स्वभाव पाहिजे, पण काळाच्या ओघात कुठेतरी ते हरवायला होते. मग मी त्याची राज्यव्यापी मोहीम हाती घेऊन या मुद्द्यांच्या बद्दलची संवेदनशीलता आणि नंतर तर मी व्यवस्थाही केली की आता चेक घ्यायला संबंधित स्वयंसंस्थेनी संस्थेनी कार्यालयात नाही यायचं, तुम्ही नेऊन चेक पोचता करायचा. आणि तो सुद्धा सन्मानाने. पहिल्यांदा हा एक प्रसंग माझ्यासमोर घडला की त्या बाई आल्या, अजून माझ्या स्टाफला लक्षात आलं नव्हतं की मी पण येतोच आहे ऑफिसात, पण मी ते कानांनी ऐकलं प्रत्यक्ष की त्या वेड्या मुलांच्या बाई आल्या रे. मग हे म्हणणाऱ्याला मी उठून आता तो चेक तू अत्यंत सन्मानाने एकतर त्यांची माफी माग, आणि मी त्या बाईंनाही सांगितलं की तुम्ही काळजी नका करू, आता तुम्ही जा, तुमचं काम करत राहा, शासनी व्यवस्था तुम्हाला सन्मानाने जिथे काम करताय तिथे आणून तुमचा चेक तुम्हाला पोचता करेल. खरा अशा संवेदनशील काम करण्यामध्ये आनंद आहे. आणि महिला बालकल्याण अपंग पुनर्वसन याचा संपूर्ण राज्याचा तो, त्याला मला भार हा शब्दसुद्धा म्हणवत नाही, पण प्रशासनातला शब्द आहे कार्यभार.
तो करत असताना मी सामाजिक कार्याला चालना दिली. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.